हरे कृष्णा. तर आपण आज ऑफेन्स म्हणजे अपराध या विषयावरती बोलणार आहोत. आपल्याकडून बरेच अपराध होत असतात. आपण दैनंदिन जीवनात जगत असताना सुद्धा आपल्याकडून बरेच अपराध होत असतात. पण माझ्याकडून अपराध झाला हे मान्य करणारे लोक फार कमी असतात. मी कसा बरोबर आहे ना हे सांगणारे जगात भरपूर लोक आहेत. इवन कोर्ट कचेरी सगळं तेच करतंय. त्याही पार्टीकडचा वकील असतो, याही पार्टीकडचा वकील असतो, कोणीतरी गुन्हा केलेला असतो, पण प्रत्येक गटाचा वकील मात्र हेच पटवून देत असतो की आमचं कसं बरोबर आहे. So no one is accepting their offences. कोणीही आपली चूक या जगामध्ये कबूल करण्यास तयार नसतो. Why? It is because of the ego, की ज्याला फॉल्स इगो म्हटलं जातं. भगवद्गीतेमध्ये श्लोक येतो, भूमिर आपनलो वायू खम मनोर्बुद्धिरेवच. की ह्या 8 एलिमेंटनी हे शरीर बनलेलं आहे किंवा मटेरियल वर्ल्ड बनलेलं आहे. ॲक्च्युली भागवतममध्ये 24 एलिमेंट सांगितलेले आहेत, पण भगवद्गीतेमध्ये 8 एलिमेंटचा उल्लेख केलेला आहे. ते म्हणजे earth, water, fire, air, ether आणि माइंड, इंटेलिजन्स आणि इगो. मन, बुद्धी, अहंकार. हा लास्ट जो आहे अहंकार, हा इगो, त्याला म्हणतात फॉल्स इगो, मिथ्या अहंकार. या फॉल्स इगोसाठी आयुष्यभर तो धडपडत असतो, त्याला टिकवून ठेवण्यासाठी तो धडपडत असतो. एखादा ऑफेन्स किंवा एखादी चूक जरी माझ्याकडून झाली तरी तो मान्य का करत नाही? False ego. What is true ego? मिथ्या अहंकार म्हणजे काय? की स्वतःला हे शरीर समजणं हाच एक मिथ्या अहंकार आहे. आणि मी भगवंतांचा शाश्वत सेवक आहे ह्या स्तरावरती जो ज्यावेळी तो जातो, that is true ego. तर हा जो ऑफेन्स आहे, अपराध आहे, हा आजकाल कोणीही मान्य करत नाहीये.
तर असे ज्यावेळी आपण भक्तीमध्ये येतो त्यावेळी असे अनेक अपराध आपल्या हातून होत असतात. उदाहरणार्थ मग वैष्णव अपराध असतील किंवा मग नाम अपराध असतील किंवा मग धाम अपराध असतील. So many offenses are described there in scriptures. तर त्यामधला एक महत्वाचा असा अपराध आपण आज पाहणार आहोत आणि तो म्हणजे वैष्णव अपराध. वैष्णव म्हणजे कोण? तर भगवान श्रीकृष्ण विष्णू यांचे भक्त यांना वैष्णव या नावाने संबोधलं जातं, वैष्णव. तर आपली जी भक्ती आहे त्याची तुलना आपण एका जर बागेशी केली तर हा वैष्णव अपराध जो आहे तो हा एखाद्या उन्मत्त हत्तीप्रमाणे आहे. उदाहरणार्थ एखादा उन्मत्त जो हत्ती आहे त्याला अजून काय वर्ड आपल्याला घेता येईल, पिसाळलेला असं म्हटलं तरी चालेल लक्षात येण्यासाठी, उन्मत्त. आता ह्या उन्मत्त हत्तीला जर आपण एखाद्या बागेमध्ये जर सोडलं तर तो काय करेल? विहार करेल का? इकडे तिकडे फिरेल, सगळं बघेल, असं करेल का? नाही, उद्ध्वस्त करून टाकेल पूर्ण बाग तुमची तो. सिमिलरली वैष्णव अपराध रूपी हा जो उन्मत्त हत्ती आहे हा तुमच्या बहरलेल्या भक्तिरूपी बागेमध्ये जर शिरला तर तुमची भक्तिरूपी बाग हा वैष्णव अपराध रूपी हाती पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतो. म्हणून याला मॅड इलेफंट ऑफेन्स असंही म्हणलं जातं. हातीमाता अपराध म्हणजे वैष्णव अपराध. तर यासाठी एक स्कंद पुराणामधील श्लोक आपण उद्धृत करणार आहोत. एक स्कंद पुराणामधील श्लोक आपल्याला दर्शवतो की वैष्णव अपराध केल्याने अशा व्यक्तीची गती काय होते. ओके, तर तो आपण श्लोक बघू. श्लोक आहे स्कंद पुराणामधील, हंती निंदंती वै द्वेष्टी वैष्णवान नाभिनंदती क्रद्दते याती नो हर्षम दर्शने पतितानी षट. षट म्हणजे सहा. श्लोक सांगतो, हे सहा प्रकारचे मूर्ख लोक त्यांच्या पूर्वजांसहित अनेक पिढ्यांसहित अतिशय निकृष्ट दर्जाच्या नरकात जातात.
म्हणजे वैष्णव अपराध त्या फक्त व्यक्तीलाच नरकात घेऊन जात नाही, तर त्यांच्या पूर्वजांना, कित्येक पिढ्यांना तो नरकात घेऊन जातो. असे कोणते ते सहा प्रकारचे मूर्ख लोक आहेत ते बघू की जे वैष्णवांची निंदा करतात. पहिले येतं ते म्हणजे हंती हा वर्ड आहे, संस्कृत वर्ड आहे हंती. हंती याचा अर्थ असा होतो हत्या, वैष्णवांची हत्या करणारे हे एक प्रकारचे लोक झाले की जे त्यांच्या पूर्वजांसहित अनेक पिढ्यामध्ये पिढ्यांसहित ते निकृष्ट दर्जाच्या नरकात निवास करतात. भागवतामध्ये अनेक नरकांचं वर्णन आहे. हा जो भूलोक आहे याच्यावरती सहा लोक आहेत आणि याच्या खाली सात लोक आहेत. या भूमंडल आहे याच्यावरती भुवरलोक, स्वर्गलोक, त्यानंतर महरलोक, then जनलोक, तपलोक आणि सिद्धलोक किंवा ब्रह्मलोक किंवा सत्यलोक त्याला म्हटलं जातं. आणि खाली अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल, पाताल. आणि या पातालच्या खाली काय आहे ते नरक आहेत. अशा नरकांचं वर्णन भागवतममध्ये आहे, इव्हन गरुड पुराणामध्येही आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय आहे, जो हंती जो वर्ड आहे, वैष्णवांची हत्या करणारा जो व्यक्ती आहे, असा व्यक्ती सदैव नरकात निवास करतो, सदैव, त्यांच्या पूर्वजांसहित. नेक्स्ट, निंदंती. निंदंती म्हणजे वैष्णवांची निंदा करणारे. मग ते कुठलेही असोत, मग ते सर्वसाधारण बाहेरचे लोक असोत किंवा मग भक्त असोत. जर वैष्णवांची निंदा होत असेल तर हे एक प्रकारचे लोक आहेत की जे त्या सहा लोकांच्या कॅटेगरीमध्ये येतात. सहा लोक बघतो ना आपण, पहिला बघितला आपण हत्या करणारा, दुसरा बघितला आपण निंदंती, निंदा करणारा, तिसरा आहे द्वेष्टी, म्हणजे वैष्णवांचा द्वेष करणारा. तर निंदा करणे आणि द्वेष करणे हा प्रकार जास्त आपल्याला दिसून येईल. द्वेष हा फार महत्वाचा भाग आहे. इव्हन भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे, इच्छा द्वेष समुद्भवेन द्वंद्व मोहेन भारता. आपली जी आज या प्रिझन हाऊस ज्याला आपण म्हणतो, दुर्ग, हा जो भौतिक संसार, याच्यामध्ये आपण कशामुळे अडकलेलो आहोत? दोन गोष्टी, इच्छा आणि द्वेष. तर तो द्वेष इथेही येतो, वैष्णवांचाही व्यक्ती द्वेष करतो. हा ती तिसरी कॅटेगरी झाली. चौथी आहे वैष्णवान नाभिनंदती. म्हणजे असे लोक की जे वैष्णवांना पाहिल्यावर साष्टांग दंडवत प्रणाम करत नाहीत किंवा त्यांना प्रणाम करत नाहीत.
Just as we say, if we meet some Vaishnav, we say Hare Krishna. So they again say Hare Krishna Prabhuji, Hare Krishna. तर हा एक वैष्णव शिष्टाचार आहे. चौथा आहे क्रद्दती, क्रद्दते, सॉरी, क्रद्दते. क्रद्दते याचा अर्थ असा होतो हा की वैष्णवांना पाहिल्यावरती ज्यांना क्रोध येतो, ज्यांना राग येतो, असे लोक क्रद्दते. ही झाली पाचवी कॅटेगरी. आणि शेवटची कॅटेगरी आहे नो हर्षम दर्शने. हर्षम याचा अर्थ होतो आनंद, दर्शने मीन्स दर्शन होताना, होताच, नो म्हणजे नाही. नो हर्षम दर्शने याचा अर्थ असा होतो की वैष्णवांना पाहिल्यावर ज्याला आनंद होत नाही असा व्यक्ती. तर हे सहा प्रकारचे व्यक्ती आपण पाहिले. एक म्हणजे वैष्णवांची हत्या करणारे, वैष्णवांची निंदा करणारे, वैष्णवांचा द्वेष करणारे, वैष्णवांना पाहिल्यावर साष्टांग प्रणाम न करणारे, वैष्णवांवर रागवणारे आणि ज्यांना वैष्णवास पाहिल्यावर आनंद होत नाही, असे हे सहा प्रकारचे लोक काय करतील? त्यांच्या पूर्वजांसहित अनेक पिढ्यांसहित अतिशय निकृष्ट दर्जाच्या नरकास निवास करतील. तर याचा उपाय काय आहे मग? अमरीश महाराजांची, येस, अमरीश महाराजांची कथा येते की दुर्वासा मुनींकडून अमरीश महाराजांप्रती अपराध होतो आणि मग दुर्वासा मुनी, कारण भगवंत एक वेळ स्वतःचा अपमान सहन करतील पण त्यांच्या भक्तांचा अपमान भगवंत सहन नाही करत. आणि मग सुदर्शन चक्र हे दुर्वासा मुनींच्या पाठीमागं लागतं. दुर्वासा मुनी सगळ्या त्रिलोकात फिरतात पण त्यांना ते सुदर्शन चक्र काय त्याच्या पाठीमागून त्यांच्या सुटत नाही. हा, शेवटी ते भगवंताजवळ जातात आणि भगवंतांना सांगतात की भगवंत मला माफ करा. तरीही भगवंत म्हणतात ते माझ्या हातात नाही, ते कोणाच्या हातात आहे? माझ्या भक्ताच्या हातात आहे. आणि जेव्हा दुर्वासा मुनी अमरीश महाराजांना त्यांची माफी मागतात त्यावेळी ते सुदर्शन चक्र थांबतं. याच्यातून आपण काय समजतो? जरी आपल्याकडून चुकून जरी वैष्णव अपराध होत असतील तरी आपण काय केलं पाहिजे? त्या वैष्णवांप्रती आपण क्षमा याचना केली पाहिजे. आजकाल लोकांना क्षमा मागणं फार अवघड जातं. तो फॉल्स इगो आहे ना, तो त्यांचा हर्ट होतो. नो, कोणाला सॉरी म्हणायला आजकाल आवडत नाही. मी सॉरी म्हणू, मी, why should I say sorry? Do you know who am I? तो स्वतःलाच त्याला माहित नसतं की तो कोण आहे.
हजार डेझिग्नेशन लावून आज माणसं फिरत आहेत. कलेक्टर, हे ते आणि अनेक काय काय डेझिग्नेशन, कोण डॉक्टर आहे, कोण नर्स आहे, कोण इंजिनियर आहे, कोण, I mean, काय बरेच डेझिग्नेशन आहेत, ते घेऊन ते फिरत आहेत. But they don't know who they are really. त्यांना माहीत नाही ते कोण आहे. तर मी माफी मागू? No, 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 not like that. वैष्णव अपराधातून मुक्तता हवी असेल तर आपल्याला काय करायला हवं? वैष्णवांचीच क्षमायाचना करायला हवी. आणि वैष्णव त्यांचा एक काय म्हणतात, एक कॅरेक्टरिस्टिक, एक गुणधर्म असा आहे की ते खूप दयाळू असतात. खूप सहज गतीनं ते आपल्याला माफ करतात, एवढे ते दयाळू असतात. कारण वैष्णव कोणामध्येही कधीही अवगुण पाहत नाहीत. वैष्णव इतरांमध्ये सदैव गुण पाहत असतात, सद्गुण पाहत असतात. ओके, म्हणून आपण काय केलं पाहिजे? सदैव या वैष्णव अपराधापासून दूर कसं राहता येईल हे बघितलं पाहिजे. म्हणून आपण नेहमी म्हणतो, इवन भगवंतही म्हणतात, मी कुठे आहे? मी साधूंच्या हृदयात आहे, साधू माझ्या हृदयात आहेत. Here sadhu refers to Vaishnav. मी वैष्णवांच्या हृदयामध्ये आहे, वैष्णव माझ्या हृदयामध्ये आहे. भक्तांना जर तुम्ही प्रसन्न कराल, ऑटोमॅटिकली भगवंत प्रसन्न होतील. म्हणून एक श्लोक येतो, गोपी पदकमलयोर दास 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 दासानुदास, गोपी भर्तूर पदकमलयोर दास दास दासानुदास. तर आपल्याला दास, वैष्णवांचे दासांचे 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 दास व्हायचे आहे. पण लोकांना काय व्हायचं आहे? बॉसानु बॉस, बॉसांचं बॉसांचं बॉस व्हायचं आहे त्यांना. But no, if you want to progress in the spiritual life, you have to become servant and servants and servants of Krishna. भक्तांचे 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 भक्त आपल्याला बनायला पाहिजेत. म्हणून भगवान म्हणतात, जो म्हणतो की मी कृष्ण भक्त आहे, he is not my भक्त, तो माझा भक्त नाही. पण जो म्हणतो की मी कृष्णांच्या भक्तांच्या भक्तांचा भक्तांचा भक्त आहे, हा तो माझा भक्त आहे. तर आपण सदैव ह्या वैष्णवांच्या चरणांची धूळ आपल्या डोक्यावरती घेऊन आपण जर चाललो तर आपली भक्तीमध्ये क्विक प्रगती होईल. म्हणून आपण म्हणतो, वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. वाञ्छा कल्पतरू, वाञ्छा म्हणजे इच्छा, कल्पतरू, ते कल्पतरूप्रमाणे आहेत, त्यांची तुलना कल्पतरूप्रमाणे केलेले गेले आहेत. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च, अपार करुणा त्यांच्या हृदयामध्ये आहे. पतितानां पावनेभ्यो, एकदम पतितल्या पतित लोकांचा ते उद्धार करतात. पतितानां पावने वैष्णवेभ्यो, असे ते वैष्णव नमो नमः, त्यांना म्हणा साष्टांग प्रणाम असो.
ओके, तर <clears throat> हे वैष्णव अपराधाबद्दल आपण बघितलं. थोडी कथाही येते ह्याच्यामध्ये की कशा प्रकारे एक वैष्णव अपराध झालेला असतो आणि आपण अमरीश महाराजांचं आणि दुर्वासा मुनींचं एक एक्झाम्पल बघितलं की जे भागवतममध्ये येतं. It is right if I am not correct, if I am not wrong, that is correct. Okay, so always be humble and try to follow the footstep of great acharyas and Vaishnavas and beg their mercy to get advanced in your spiritual life. Thank you very much. Hare Krishna. Srila Prabhupada ki jai.